राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बारा बलुतेदार आणि अठरा पगड जाती मिळून हे जे स्वराज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आजची परिस्थिती अशी आहे की महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य आहे ना, कायदा सुव्यवस्था तुम्ही त्यांची कशी होती आपल्याला माहिती आहे, पण हे फक्त आता पुस्तकापुरतं राहिलं आहे. त्या स्वराज्याची अशी वाट लावली तुम्हाला सांगतो की कायदा सु सुव्यवस्था बिघडलेली आहे. गुन्हा करताना जेवढा धाक पाहिजे कायद्याचा किंवा शासन होईल बुवा आपल्याला, हे नको करायला. आता लहानपणी बाळ झाला मला येतं तेव्हापासूनच आई बापा आई सांगते बाप सांगतो की दिवा आहे, ही आहे, विस्तू आहे, ए हात लावू नको बाजल, ते काय ऐकत नाही. पण जेव्हा चटका बसन तेव्हा ते आयुष्यात त्याच्या इस्ताला हातात धरीत नाही, असा विषय असतो. तसं ही जे सरकार आहे ह्यांनी समाजापुढं आत्ता अजून वेळ गेलेली नाही. ती राज्याची तिजोरी तुमच्या ताब्यात, ती राज्य तुमच्या ताब्यात, आणि तुम्ही तुमची मुलगा तुमचा नातू हे सुद्धा शेवटपर्यंत मुख्यमंत्री. फक्त कायदा लोकांच्या मनात काय हे जरा जाणून घ्या तुम्ही. हां, तुम्ही पार डोक्यात जायचं काम अजिबात करू नका, कारण तुमची नीती तुमचं ते शास्त्र शुद्ध बोलणं हे लय टिकण्यासारखी परिस्थिती नाही राहिलेली. तुम्ही थोडंसं ठराविक गुन्हेगारांचं जे अति नीच प्रकारचे आहेत त्यांचं एन्काउंटर कायद्यात बदल करा, काही करा. कायदा हे मुख्यमंत्री लोकांसाठी नाही, लोक आता उलटं झाले ती, तुम्ही आमचे सेवक आहेत, आम्ही तुमचे सेवक नाहीत, असा विषय. भयानक मनाला अतिशय हृदयद्रावक घटना घडली पुणे जिल्ह्यात. तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या शिवनेरीवर पवित्र ठिकाण, तिथून पाच पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर. काय आता अजून काय काय बघायचं बाकी राहिले कुणाला माहिती. राजगुरुनगर, खेड राजगुरुनगर, त्या राजगुरुनगरमध्ये पंचवीस डिसेंबर तीनच दिवस झालेत घटनेला. पंचवीस डिसेंबरची सकाळ उजाडली. बारा बलुतेदारापैकी एक बलुतेदार गोसावी समाज आहे, अत्यंत प्रामाणिक कष्टाळू, पण हा बक भटक्या विमुक्त जमातीमध्ये हा मोडला जातो. त्याच्यानंतर त्यांना स्वतःच्या जमिनी नाहीत, हातावर पोटं, आणि समाजात असलेलं आता पाच लाखापेक्षा त्यांची संख्या जास्त आहे टोटल भारतामध्ये, पण विखुरलेला आहे. आणि ह्यांचं दुःख बी दुःख नाही का, का असा प्रतिष्ठित मोठा मारला म्हणजे दुःख आहे असं काही नाही ना. ह्या या कुटुंबाचं सकाळ पंचवीस डिसेंबरची जशी सकाळ उजाडली तसं त्या गोसावी कुटुंबातील जो कर्ता पुरुष आहे, व वर्षे <clears throat> सत्तावीस अठ्ठावीस असेल त्याचं, काम काय तर लोकांनी रात्रीचं राहिलेलं शिळं वरण, आंबूस धान्य, तुमचं ते कचरा, ओला कचरा, हिरवा कचरा काय असेल ती त्या कचरा कुंडीची जी नगरपालिकेची गाडी असते ती रस्त्यावरचा कचरा त्याच्यात भरायचं काम, अशी अवस्था होती ते बिचाऱ्याची ते काम. पण कसं आहे, पोटाची भूक लय भयंकर असते, तुम्हाला सांगतो. एक ईदभर चार एवढं टीचभर पोट माणसाला काही नाही ते करायला होतं. आणि प्रपंच होता, बायको होती घरी, ती जुने भांड्याचं काम करायची, त्याच्यानंतर कचरा वाचायची, प्लॅस्टिकच्या बाटल्या गोळा करायची, तीनशे दोनशे रुपयाचं काम करायची. दोन सोन्यासारख्या पोरी होत्या, आठ वर्षाची एक, सहा वर्षाची एक. आता ही कामानिमित्त बाहेर पडल्यामुळं ते मुलींच्याकडे शेजारी पाजारी ध्यान द्यायचे, लक्ष द्यायचे थोडंफार. पण ती म्हणजे म्हणतात ना, ही दुनिया पैशावाल्याची, गरिबाच्या घरी क श्रीमंताच्या घरी रोजच दिवाळी असती, तशी ग गरिबाची दिवाळी वर्षात दोनच दिवस असते. ह्या घटनेमध्ये ह्या ज्या मुली आहेत दोन, ह्या पटांगणात बाहेर खेळत असताना त्या ठिकाणी नऊ वर्षापासून एक डांगऱ्या राहतोय. आता हा जो डांगऱ्या आहे ना, याला जरा जाणून घेतलं पाहिजे, हा नेमकी परिस्थिती काय आहे त्याच्याबद्दल डिटेल्स माहिती काढायचं काम. आता त्याची ठोकाठोकी चालू आहे सध्या, त्यातून अजून निघ निष्पन्न निघन, कारण घटना दोन दिवसापूर्वी घडलेली, जितकी माहिती उपलब्ध झाली तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं काम आहे. हा डांगऱ्या याचं नाव अजय दास, वय वर्ष साठ आणि काम आहे आचारी. हा एखाद्या हॉटेलमध्ये जा गेला, बारीक टपरी असन हे असन तर वडा तळ, भजी तळ हे पदार्थ तळायचा. डाबा असन तर त्याला रोटी बनवण्यापासून वेगवेगळ्या भाज्या बनवायचं त्याकडे टेक्निक होतं आणि ती कला असल्यामुळं ते जगत होता. नऊ वर्षापासून त्या ठिकाणी जी ते ही गोसावी मंडळी राहायला आहेत त्याच्या शेजारी म्हणजे खालच्या वरच्या मजल्यावर दोन मजली होतं, खाली ते सगळे भाडे करू येतं, असं काय नाही कोणाचं प्रॉपर्टी नाही काय नाही. वरच्या मजल्या तो राहायला बारीक खोली होती, गरजेपुरतं सामान होतं. नऊ वर्षापासून राहत होता. आता तिथं राहत म्हणलं लहान मुलांचं कसं असतं, लहान मुलं म्हणजे ते पांडुरंगाचंच रूप असतं, त्यांच्याकडं मद माया मोह मत्सर असलं त्यांच्या डोक्यात काही नसतं. हा ती एका आई म्हणले ना, आजोबा आले, चाचा आले, अंकल आले, ती तेवढं ध्यानात ठेवतात. आणि हा डांगरे बी नऊ वर्षापासूनची ओळख असल्यामुळं अगदी बाळोत्यात असल्यापासून त्या पोरींना ओळखत होता. दुसरी गोष्ट, हा कधी कधी आता चॉकलेटसुद्धा त्यांना द्यायचा. लहान मुलाला चॉकलेट तर त्याचा काय व्यसनाचा पदार्थ, बिडी घेतली, काडी घेतली तर बाबा दोन रुपये राहिले दे चॉकलेट, दोन चॉकलेट घेतल्या येताना त्या दोन पोरींना दोन दिल्या, समाधानाची बाब आहे, असा विषय असतो. अशा प्रकारचं यांचं नातं एक शेजारी म्हणून.
हा आजोबा नाही पंजोबाच्या लेवलचा. आणि हा दिनांक पंचवीस डिसेंबर या रोजी त्याच्या घरी वर काय काम होतं का नव्हतं काय माहिती त्याला, कशी घालीत होता तपली, पण तो वर झोपलेला होता त्याच्यात. आणि सगळे घरातले निघून गेले. आता शेजारी नऊ वर्षापासून शेजारी राहतोय म्हणल्यावर त्याला तिथली ए टू झेड माहिती असती की कोण कवा येतं कवा जातं काय. त्याच्या शरीरामध्ये आतमध्ये अचानक वासनारूपी राक्षस जागा झाला. आणि मी म्हणतो समजा कुठेही तो कामाला लागला तर त्याला तिथं पगार कोण काय फुकाट काम करून घेत नाही, जेवून खाऊन चारशे पाचशे रुपये हाजरी देतात आचार्याला अख्ख्या महाराष्ट्रात कुठं पण जा. त्याच्यातलं समजा पाचशे हजार रुपये खर्च करून तो जिथं व्यवसाय चालतो त्या ठिकाणी जायचं, पाचशे हजार काय असेल ते द्यायचं आणि त्याची वासनारूपी जी भूक आहे ती शमवायची आणि तिथून घरी यायचं. सोपं होतं ना, काय हरकत नाही ना. देणारा खुश आणि घेणारा खुश, ते एक व्यवसाय अनादिकालापासूनचा चालू राहतं. ह्यांनी ही अवलाद अशी निघाली, यांनी त्या मुलींच्यावर वाईट नजर गेली आणि एका मुलीला त्यांनी मोठी जी होती आठ वर्षाची त्या मुलीला उचलून वरच्या मजल्यावर नेलं. बारकी घरात पळाली तोवर, घरात काय कोण नव्हतं, नेलं आणि बोल बोलायच्या चांगल्या. त्या आठ वर्षाच्या मुलीच्यावर अत्याचार करून ती मुलगी त्यांनी पाण्याची जी दो पत्र्याचा बॅरल होता, दोनशे लिटर बॅरल म्हणजे टिपाडा असतं म्हणतात आम्ही त्या आमच्याकडे त्याला, दोनशे लिटरमध्ये त्याच्यात निमार्द पाणी असन, काय बाग मोकळा असन, पण ती पायाकडून उलटी त्याच्यात टाकली. काय वाटलं असं ना जीवाला. तो दुसरी मुलगी हा बाहेर आलेला वाटलं आपला कोण बघायचं नाही काय नाही काय नाही. दुसरी मुलगी ते बोबड्या भाषेत म्हणले की मी पप्पांना सांगणार आहे, तुमचं नाव सांगणार आहे, अमकं तमकं. ती काय लहान लेकरू, याच्या डोक्यात आलं अर पुरावा मागं ठेवता का. दुसरी मुलगी धरून त्यांनी तोंड दाबून आणली. तशा पद्धतीने त्या दुसऱ्या मुली अत्याचार केलेत का नाही हे अजून पी एमचा रिपोर्ट आल्यानंतर उद्या परवा कळेल, पण पहिली केलेत असं डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार म्हणजे त्यांचं वक्तव्य आलं. दोन मुली तडफडून तडफडून मारल्यानंतर हा ह्याला त्या घटनेची जाणीव झाली की आता आपलं सुटणं अशक्य आहे. यांनी बॅग घेतली. आता हे लोकांचं कसं असतं, त्यांचं इच्छाचं बिराड कसं पाठीव असतं तसं यांचं असतं. हे काय डोकं लावत्यात त्याच वेळ थांबायचं नाही. आणि अशी लोकं तो प्रॉपर कुठला आहे आता सगळे जण म्हणतात. आता काल कमेंट, काल जी बातमी येत होती ना प्रसार माध्यमाला, तर खालच्या कमेंट वाचत होतो, मुसलमान आहे का, मुसलमान आहे का. काही झालं की तुम्हाला फक्त मुसलमान दिसतो, सगळे मुसलमान वाईट नाहीत, पाच टक्के आहेत नीच महानीच, पण पंच्याण्णव टक्क्याला तुम्ही नाव ठेवू शकत नाही. पण कसं होतं, एकदा भिनलं ना आतमध्ये विषारी झाला ना माणूस की ह्या अवलादीसुद्धा भविष्यात होतील कमी. थांबा तुम्ही थोडं नेर घ्या, सगळे का सगळ्यांचा कार्यक्रम बरोबर, कारण नियतीवरून बघती आती ह्याच्यात इंदिरा गांधीच नाही चलत, ह्यांचं काय टिकायचं असा विषय आती नाही. आणि सगळ्यांचा बाप ही जनता आहे, लक्षात घ्या. जेव्हा लोक प्रगल्भ होतील, काय खरं काय खोटं एवढं एवढं त्यांच्या डोक्यात आलं ना, विषय संपला. युग आता ह्याचं आहे डिजिटल आहे. काय काय म्हणायचे युपी बिहारांना कापा, युपी बिहार हे यू पी बिहार सुद्धा, हा पश्चिम बंगालचा आहे हा वाडखाव, तुम्हाला सांगतो पश्चिम बंगालचा, आणि हिंदू आहे सगळ्यात महत्त्वाचं, दास हिंदू. तर त्यांनी ती सगळं बॅगीत बॅगीत कपडे बिपडे घातले बा, म्हटलं आपल्याला इथून सटकायचं आता. आणि पुन्हा स्टेशनला आला तोपर्यंत त्याचं नशीब की वरून सगळं बघतं, एवढं अति केल्यावर कोण सुटू शकत नाही. पोलीस प्रशासनाचं सुद्धा या ठिकाणी खेड पोलीस स्टेशन असन, त्याच्यानंतर पुण्याची एस पी असतील, इतक्या क्विक की किंवा आरोपी सुटता कामा नये. ही घटना ज्यावेळेस कळली संध्याकाळी लोकांची बागाबाग झाल्यावर सगळीकडं वर गेले, दर दरवाजा उघडा, टाकीत ते पाय बी दिसले, ते भयंकर प्रकार. पोलिसांनी घटनेचं तात्पर्य करून इतक्या क्विक हालचाली केल्या की संपूर्ण महाराष्ट्रातले रेल्वे स्टेशन त्याच्यातले सी सी टी व्ही लगेच डिजिटल यंत्रणा आपली कामाला लागली. म्हणजे पोलीस प्रशासनाला विही किती असतो बघा, पण कुठं काय तो दिसाना, त्याचा फोटो ताब्यात घेतला, मालकाकडे फोटो होता. दुसरी गोष्ट, त्याला पुन्हा रेल्वेत बसण्याच्या आधीच डांगऱ्यात उचलला बा. आता डा ते आता पोलिसांच्या ताब्यात, ते काय त्याचा विषय त्याचा क्लोज. आता ते साठ म्हणल्यावर लयतली म्हणतो पाच दहा वर्ष जगला असेल, पण तो मेल्यानंतर त्याला आग्नी दिल्यानंतर त्याच्या आत्म्याला त्याचा कुठेतरी जबाब देणे ना, जे काय केलंय तो बा नाही का. म्हणजे आपण माणूस आहे, म्हणजे तो काय असा अन्नच खाता असेल ना, किंवा संडासमध्ये जाऊन असं कुणाचं खाऊन तर नसेल ना येत ना, म्हणजे अन्नच खाता असेल ना, की आपण काय करतो, म्हणजे किती नीच करतो याला सुद्धा काहीतरी प्रमाण आहे, काय सांगायचं तुम्हाला. मग हा डांगरे आता पकडलेला आहे ह्यो दास, आणि पोलीस त्यांच्या परीने परिपूर्ण अजून पी एमचा रिपोर्ट यायचा आहे, मग दुसरी बाबत काय झाले ह्याचा क्लिअर स्पष्टपणे उल्लेख त्याच्यामध्ये होईल. तर ह्या आरोपीला तातडीने ह्याच्या जज साहेबांसमोर न्यायालयासमोर उभं केलं असता त्याला एक जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. म्हणजे माहिती अजून काय ह्याच्यात कोण अजून इन्व्हॉल्व आहे का, पोलीस त्यांचे काम करतील त्याबद्दल काय वाद नाही. पण भटक्या विमुक्त जाती जमात्यांचे जे संघटना आहे त्या संघटनेने तिथं त्या ठिकाणी उपोषण चालू केलं आहे आणि त्या ठिकाणी मागण्या त्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत. ते शासनाने काहीतरी म्हणजे मुख्यमंत्री मदत निधीतून म्हणा किंवा काय त्या कुटुंबाला सहकार्य करायचे, त्या कुटुंबाला आधार देण्याची गरज आहे. आणि थोडं कायद्यातसुद्धा बदल करून ह्या आरोपीला ह्यालासुद्धा तुम्ही ठोकला तर काय फरक पडत नाही. लोक तुम्हाला कुणी प्रश्नसुद्धा विचार नाही, विरोधी पक्ष तर राहिलाच नाही आता कोण. पण पुढल्या बारीने दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी दोनशे एकोणऐंशी आमदार तुमचेच, फक्त ही ठोकाठोकी चालू करा तुम्ही, यांना मारणं गरजेचं आहे, कायद्याचा लय विचार करू नका, असं माझं गृह विभागाला ही आहे. आणि फडणवीस साहेबांना जास्त त्रास होत असेल ना की इतकं मोठं प्रेशर रोज घटना घडतात, मी कसं हँडल करू, तुम्हाला मी आयडिया देतो. तुम्हाला जर होत नसेल ना शिंदे साहेबांच्याकडे द्या तुम्ही, ते माणूस थोडा वेगळा आहे तुम्हाला सांगतो, ते करेक्ट कार्यक्रम करणारा माणूस आहे, करेक्ट कार्यक्रम तुम्हालाच करता येतो अशातला भाग नाही. त्यांच्याकडे गृह खातं सोपा, शिंदे साहेब म्हणजे एकनाथ शिंदे कार्यक्रमच ओके करून टाकते आता का, कारण शिव बाळासाहेबांच्या ह्याच्यातून आलेली व्यक्ती आहे ती. भले तुमचे खाली खाली काय येऊ द्या, पण बाळासाहेब ठाकरेच्या ह्याच्यातून त्यांचं आता बाळासाहेब ठाकरे आता पाहिजे होते हो. हां, त्यांनी तुम्हाला सांगतो तडकाफडकी काहीतरी निर्णय घेऊन काहीतरी अशी पथकं स्थापन केली असती किंवा जे एन्काउंटर स्पेशालिस्ट त्यांना हायर केलं असतं, गॅरंटेड केलं असतं. हां, जबरदस्त माणूस. पण हा कसं होतं, आपले काही व्यक्तींचं असं आहे की आपल्याला वाटतं पण दोनशे वर्ष जगावं, पण ते काय आपल्या हातात नसतं, असा भाग आहे. पण आता ह्या जे राज्यकर्ते आहेत की त्यांनी कमीत कमी ह्याच्यात लक्ष घालून हे असे जे घटना घडायला लागल्यात ह्यांना आवर घाला. समाजाच्या आरोपीच्या अजूनही कित्येक आरोपी आता दोन हजार पंचवीस चालू होईल, अजून काय काय घटना होणार आहेत कुणाला माहिती. असे आरोपी अजूनही जिवंत आहेत, फिरतायत, वासनात आहेत. यांचा करेक्ट कार्य करण्यासाठी प्रशासनामध्ये बदल करणं गरजेचं आहे. ते एस आय टी स्थापन करतो आणि ते दुनिया करतो यांनी काय होत नाही. लय एस आय टी बघितल्या आम्ही स्थापन केलेल्या, ते फक्त सांगण्यापुरतं असतं, त्यांनी काही रिझल्ट निघत नाही, काय नाही काय नाही. हां, लाईन काढली तर मरणाच्या एस आय टी आहेत, कुणाचा काय उपयोग नाही. हां, असा विषय. त्याच्यामुळे ह्याच्यात गांभीर्याने दखल घेऊन त्या लहान जीवांना त्या पांडुरंगाच्या जी मारले त्याचा आत्मा परमेश्वराचंच रूप आहे लहान मुलं, आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम जिवंत माणसं म्हणून आणि राजा म्हणून तुमच्या हातात आहे. राजाने थोडं प्रजेचं ऐकलं पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली.